श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असे स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका खूप छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 15 जानेवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे किंक्रांत. मकर संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते, यानंतर मकर संक्रांत साजरी केली जाते आणि नंतरच्या दिवशी किंक्रांत असते. किंक्रांत हा देखील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी संक्रांती देवीने असुर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून हा सण आपण किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक ठिकाणी किंक्रांत वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. हा दिवस अशुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य आहेत ते आपण करत नाही आणि करू पण नाही. परंतु या दिवशी घरातील इडापिडा, नकारात्मकता, दोष दूर करण्यासाठी काही उपाय आपण करायचे आहेत. त्याचबरोबर किंक्रांतीच्या दिवशी मुलांसाठी काही प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहेत. किंक्रांतीला जर मुलांसाठी काही प्रभावी उपाय केले तर लहान मुलांची किरकिर, हट्टीपणा, आजारपण दूर होतं. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तो तुम्हाला किंक्रांतीच्या दिवशी करायचा आहे. किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलासाठी इथे लावा एक दिवा. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायामध्ये मुलांना यश मिळेल आणि त्यांची प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल, किरकिर ही बंद होईल. तर हा दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा आणि कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि पूर्ण माहिती विधिवत ऐकण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलापासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक आईवडिलांनी मुलांच्या उज्ज्वल आयुष्यासाठी कशा पद्धतीने उपाय करायचा आहे त्याची पूर्ण माहिती सांगणार आहे. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलाच्या उज्ज्वल आयुष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मुलांना भरभरून यश मिळावं, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आईवडील भरपूर प्रयत्न करत असतात.
सोबतच मुले देखील प्रयत्न करत असतात, पण कधी कधी मुलांना अपयशाचा सामना करावा लागतो. घरामध्ये जी लहान मुलं असतात ती सतत किरकिर करत असतात, तर तुम्ही हा दिवा किंक्रांतीच्या दिवशी घराबाहेर लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला उद्या संध्याकाळी लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीचा दिवा घ्यायचा आहे. हा दिवा त्यागाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जातो. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये असतात. त्याच सकारात्मक लहरी आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये याव्यात यासाठी आपण मुलांसाठी हा दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला मातीचा दिवा घ्यायचा आहे. मातीचा दिवा कुठेही तुटलेला फुटलेला नसावा, अगदी चांगल्या कंडिशनमध्ये असला पाहिजे. पूर्वी वापरलेला असेल तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. बघा, मोहरीचंच तेल घालण्याचा प्रयत्न करा. आता मोहरीचं तेल नसेल तर तुमच्या घरामध्ये जे तेल तुम्ही दिव्यामध्ये घालता ते तुम्ही घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी टाकायची आहे. मोहरीचं तेल जे असतं ते नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रभावी मानलं जातं, त्यामुळे मोहरीचे तेल जे आहे ते घालायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. यानंतर दिव्यामध्ये आपल्याला रक्षासूत्र जो धागा असतो, ज्याला कलावाचा धागा किंवा लाल पिवळा धागा असं सुद्धा म्हणतात, तो धागा आपल्याला घ्यायचा आहे. त्या धाग्याची तुम्हाला वात करायची आहे आणि ती वात तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे. रक्षासूत्र हा धागा जो असतो ती आपली रक्षा करतो आणि जेव्हा आपण अशा धाग्याची वात दिव्यामध्ये लावतो तेव्हा आपल्या मुलांची रक्षा होत असते. त्यामुळे रक्षाबंधनाचा लाल पिवळा जो धागा असतो त्याच धाग्याची वात तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. तर हा धागा तुम्हाला जिथे पूजेचं सामान मिळतं तिथं तुम्हाला हा धागा मिळून जाईल. तुमच्या घरामध्ये तुम्हाला आणून ठेवायचा आहे आणि त्याची वात तुम्हाला लावायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू आणि पाणी मिक्स करून स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती हा दिवा ठेवायचा आहे आणि नंतर तुम्हाला 2 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या लवंगा या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. त्याचबरोबर 5 काळी मिरी सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. जी आपण मसाल्यामध्ये वापरतो तीच काळी मिरी तुम्हाला घ्यायची आहे आणि ती 5 काळी मिरी या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हा दिवा तुमच्या घरामध्ये पूर्ण फिरवून घ्यायचा आहे. यानंतर या दिव्याला तुम्ही हळद कुंकू अक्षता लावून फुले अर्पण करायचे आहेत आणि आपल्या मुलांना देवघरासमोर बसवायचा आहे आणि हा दिवा तुमच्या मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याचप्रमाणे 3 वेळा हा दिवा तुमच्या मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे आणि तो देवघरामध्ये ठेवायचा आहे. यानंतर आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे.
गणपती बाप्पाची सेवा मुलांच्या आयुष्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. गणपती बाप्पा विद्येची देवता आणि ज्ञानाचे दैवत आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पा संकट विघ्न दूर करणारे देवता मानले जातात. आणि उद्या बुधवार आहे, हा बाप्पांचा दिवस आहे, म्हणूनच हा दिवा जर तुम्ही उद्या प्रज्वलित केला तर त्याचं 100% फळ तुमच्या मुलांना नक्कीच मिळेल. म्हणून असा हा दिवा मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे. एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करून घ्यायचं आहे. दोन्ही हात जोडायचे आहेत आणि मुलांच्या जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होण्यासाठी, मुलाची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यांना जर वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडून सुद्धा तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता. यानंतर दुसऱ्या दिवशी या सगळ्या वस्तू तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि हा दिवा स्वच्छ करून ठेवून द्यायचा आहे. तुम्ही दुसऱ्या वेळेस सुद्धा हा दिवा वापरू शकता. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर मग हा उपाय कसा करायचा, तर मुलांचा फोटो असेल किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही हा दिवा ओवाळून घेऊ शकता. दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वस्तू आहेत म्हणजे काळी मिरी, लवंग या नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात. यामुळे जर तुमच्या मुलांना नजर दोष लागली असेल, नजर बाधा लागली असेल तर ती नक्कीच दूर होते आणि तुमच्या मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. असा एक छोटासा उपाय तुमच्या मुलांसाठी उद्या करायचा आहे. त्याचप्रमाणे उद्या हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे, तर तुमच्या मुलाच्या पायामध्ये काळ्या रंगाचा सुद्धा धागा बांधायचा आहे. काळ्या रंगाचा धागा बांधल्यामुळे तुमच्या मुलांचं त्यापासून सुद्धा संरक्षण होईल. श्री स्वामी समर्थ. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रपरिवारामध्ये पाठवा. श्री स्वामी समर्थ.